Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते।
नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आत्ताच काही मिनिटांपूर्वी एक मोठी राजकीय घडामोड घडलेली आहे. ती राजकीय घडामोड अशी आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अचानकपणे वर्षावर दाखल होत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. आता या भेटीनंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की अचानकपणे हे दोन बडे नेते का भेटलेले आहेत, या भेटीमागचं नेमकं कारण काय, राज्यातल्या विधानसभा निवडणुकांचं जे काही बिगुल आहे ते कधीही वाजू शकतं, कधीही निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होऊ शकते, साधारणतः ऑक्टोबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये निवडणुकांची घोषणा होऊ शकते, आचारसंहिता राज्यामध्ये लागू शकते. अशा परिस्थितीमध्ये सगळेच पक्ष जोरदार कामाला लागलेले आहेत. एका एका जागेवर आपला उमेदवार जो निवडून येईल असा उमेदवार शोधण्यासाठी त्याची कुठेतरी मोर्चेबांधणी करण्यासाठी सगळेच पक्ष कामाला लागलेले आहेत. आणि या सगळ्या मोर्चेबांधणीमध्ये राज ठाकरे देखील मागे नाही आहेत, कारण राज ठाकरेंनी याआधीच एकला चलोरेचा एकूण नारा दिलेला आहे. या निवडणुकीला ते एकटे लढणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये जाऊन भेटीगाठींना सुरुवात केलेली आहे. अनेक ठिकाणी त्यांनी त्यांचे उमेदवारही जाहीर केलेले आहेत. मात्र मुंबईतल्या दोन महत्त्वाच्या जागांसंदर्भात आता राज ठाकरे नेमका काय निर्णय घेणार आहेत, तिथे नेमके उमेदवार काय असणार आहेत याची चर्चा जोरदार सुरू आहे. दोन महत्त्वाच्या जागा, त्यापैकी एक जागा आहे ती म्हणजे राज ठाकरेंच्या बालेकिल्ल्यातली जागा आहे. ती जागा अशी आहे वरळीतली जागा. वरळीमध्ये परवाच राज ठाकरेंची एक सभा झालेली होती. या सभेच्या माध्यमातून त्यांनी संदीप देशपांडेंचं कौतुकही केलेलं होतं. त्यामुळे असं सांगितलं जात आहे की वरळीमधून संदीप देशपांडे हेच राज ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे दा, दादर माहीम, ही जागा दादर माहीममध्ये नितीन सरदेसाई जे राज ठाकरेंचे खूप मर्जीतले निकटवर्तीय नेते आहेत, तर त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. असे हे दोन महत्त्वाचे नेते आहेत, यांच्यासाठी राज ठाकरे आता कुठेतरी फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न करतायत आणि याचसाठी त्यांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. नेमकं या भेटीमागे काय दडलेलं आहे, नेमकं या भेटीमध्ये काय घडतं आहे, या भेटीमागचं राजकारण काय आहे, राज ठाकरे कुठल्या राजकीय विषयांवर मुख्यमंत्री शिंदेंशी या भेटीमध्ये चर्चा केली आहे त्यांनी, या सगळ्या विषयी आपल्याला अधिकचे अपडेट्स जाणून घ्यायचे आहेत. खूप महत्त्वाची भेट आहे, कारण दोन महत्त्वाच्या नेत्यांची ही भेट आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकी आधीची ही भेट आहे. त्यामुळे या भेटीबाबत अनेक चर्चा होत आहेत. याचे इन्साइट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत थेट ऋत्विक कडून. ऋत्विक, नेमकं काय दडलेलं आहे या भेटीमागे? जसं सूत्रांच्या माहितीनुसार कळतंय की दादर आणि वरळीच्या जागेसंदर्भात या भेटीमध्ये चर्चा झाल्याची शक्यता आहे, मात्र इतर काही महत्त्वाचे विषय आहेत का आणि मुळात या एका मुद्द्यासाठीच राज ठाकरेंनी भेट घेतली होती का, नेमकं काय चर्चा झाल्याची माहिती आहे तुझ्याकडे?
माधवी, खरं तर राज ठाकरे यांनी वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेणं, तीही आज सकाळीच ती भेट झालेली आहे.
हम्म. हो.
अनेक संकेत या भेटीतनं मिळतात, अनेक राजकीय संकेत मिळतात.
हम्म.
अर्थात विविध विषयांवरती या भेटीत चर्चा झाल्याचं अधिकृतपणे मुख्यमंत्री कार्यालयाकडनं जरी सांगण्यात आलेलं असलं तरी येत्या काळात अगदी काही महिन्यांवरती येऊन ठेपलेली विधानसभा निवडणूक आणि या विधानसभा निवडणुकीचं जागा वाटप जे आहे हे प्रत्येक पक्ष हे अगदी बारकाईने करताना दिसतोय, अगदी हिरिरीने त्यामध्ये पुढाकार घेताना दिसतोय आणि लवकरात लवकर आपलं जागा वाटप पूर्ण व्हावं असं प्रत्येक पक्षाला वाटतंय.
हम्म. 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 हम्म.
या संदर्भात आज भाजपची सुद्धा इलेक्शन मॅनेजमेंट कमिटीची बैठक आहे, महाविकास आघाडीच्या सुद्धा बैठका सतत सुरू आहेत.
हम्म.
एका बाजूला मनसे मनसे मध्ये सुद्धा अशा पद्धतीनं बैठकाचं सत्र सुरू आहे.
हो.
सगळ्यात महत्वाचं आज जे मनसेच्या प्रमुख राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जी बैठक घडणार आहे ती या संदर्भात आहे की अमित ठाकरे, राज ठाकरे यांचे सुपुत्र यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात यावं की नाही या संदर्भात मनसे प्रमुख राज ठाकरे यांना मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं विविध मतदारसंघातनं अशा पद्धतीचं पत्र देण्यात आलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
यामध्ये तीन मतदारसंघ प्रामुख्याने समोर येत आहेत.
हम्म.
यशवंत किलेदार जे दादर माहीम विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे विभाग प्रमुख आहेत यांनी पत्र लिहून मागणी केलेली आहे की नितीन सरदेसाई हे जरी इथले इच्छुक उमेदवार असले आणि माजी आमदार असले तरी आम्ही सुद्धा मागच्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघात काम करतोय आणि जर आम्हाला या ठिकाणी संधी मिळणार नसेल तर नितीन सरदेसाई यांच्यासाठी आम्ही काम करणार नाही असा पवित्रा घेतल्यानंतर त्यांनी एक सूचना किंवा एक विनंती सुद्धा केलेली आहे की जर द्यायचंच असेल तुम्हाला दादर माहीम जो की निवासस्थान आहे राज ठाकरेंचं, मनसेचा गड मानला जातो, अशा ठिकाणाहून जर द्यायचं असेल तर अमित ठाकरे यांना ही उमेदवारी देण्यात यावी आणि अमित ठाकरे यांचा पर्याय यशवंत किल्लेदार यांनी समोर ठेवलेला आहे.
हो. हम्म. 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 हम्म.
दुसरीकडे मागाठाणे हा सुद्धा एक मतदारसंघ आहे जिथून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार प्रकाश सुर्वे या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि या मागाठाणेमधून सुद्धा आता मागणी जोर धरते आहे की मनसेचं इथं प्राबल्य आहे, मनसेला मानणारा वर्ग मोठा आहे, मतदार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे इथून सुद्धा अमित ठाकरे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते.
हम्म.
तिसरं मुंबईतलं ठिकाण जे पुन्हा ईस्टर्न सबब मधनं येतं ते आहे विक्रोळी. विक्रोळीमधून सुद्धा सध्या स्थितीला संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत हे विद्यमान आमदार आहेत, जे की अर्थात ठाकरे यांच्या शिवसेनेमधनं आहेत, परंतु मंगेश सांगळे हे दोन हजार चौदाला या ठिकाणी निवडून आलेले होते. दोन हजार एकोणीसला सुनील राऊत निवडून आले. त्याच्या आधीपासून मंगेश सांगळे मनसेमधनं विक्रोळी मतदारसंघातनं निवडून येत होते आणि इथे सुद्धा स्कोप आहे, मनसेला मानणारा वर्ग आहे, मध्यमवर्गीय मराठी कुटुंब मोठ्या प्रमाणात आहेत, मनसेची ताकद त्या ठिकाणी आहे, त्यामुळे विक्रोळी सुद्धा एक मतदारसंघ असू शकतो जिथून अमित ठाकरे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. आता याच प्रस्तावांवर आज चाचपणी करण्यासाठी प्रमुख नेत्यांची आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांची बैठक राज ठाकरे यांच्या निवासस्थानी बोलवण्यात आलेली आहे.
हम्म.
अगदी त्या बैठकी आधीच राज ठाकरे जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतात. यातनं अनेक राजकीय संकेत मिळतात. एकतर या बैठकी आधी मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांचे जर उमेदवार शिवसेनेचे या मतदारसंघांमध्ये दिले जाणार असले तर अर्थात यामध्ये अमित ठाकरे यांना उतरवायचं की नाही, त्यांच्या समोर जे उमेदवार असणार आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे असल्यामुळे पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात मतविभाजन असेल होणार असेल तर अमित ठाकरे यांना उतरवण्यात खरंच यामध्ये काही स्वारस्य आहे का?
हम्म.
आणि जर तसं नसेल तर पहिला तिढा जर काय राज ठाकरे यांच्या समोर निर्माण होतो तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून दिले जाणारे उमेदवार.
हम्म.
आता मगाशी जसं आपण उल्लेख केला, दादर माहीम हा एक मतदारसंघ आहे, वरळी हा मतदारसंघ आहे, या दोन्ही मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा एक विद्यमान आमदार दादर माहीम मधून सदा सरवणकर आहेत, तर वरळीमधून चाचपणी सुरू आहे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधून सुद्धा एखादा उमेदवार देण्यात यावा यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत.
हो. हम्म. हम्म.
आता हा सगळा तिढा सुरू असताना मुंबईमध्ये विशेषतः जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आणि मनसेचे उमेदवार आमने सामने उभे ठाकणार असतील तर अर्थात याचा फायदा कुठंतरी एकतर काँग्रेस राष्ट्रवादीला होईल जर त्यांचे उमेदवार असेल, किंवा त्याचा फायदा थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला होणार आहे.
हम्म.
आणि त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून आपण आपले उमेदवार एकमेकांच्या उभे अ, सामने ठाकू देऊ नयेत किंवा त्यांच्यामध्ये सामना रंगू नये अशा पद्धतीची जर काही सेटलमेंट म्हणा किंवा काही पद्धतीची अशी ऍडजस्टमेंट करायचं जर ठरलं तर मात्र दोन्ही पक्षांना याचा निश्चितपणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकतो.
हम्म. हम्म.
आणि मला वाटतं कुठेतरी त्याच दिशेनं आता मनसे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची पावलं पडताना दिसत आहेत आणि त्याबाबतची प्राथमिक चर्चा जी आहे ही आज वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेली असावी असा अंदाज आपण मानायला हरकत नाही.
हम्म. नक्की. पण ऋत्विक, ही खूप महत्त्वाची गोष्ट असेल जर अशा प्रकारे काही ऍडजस्टमेंट करण्यासंदर्भातला प्रस्ताव राज ठाकरेंनी दिला असेल तर. आपल्याला माहिती आहे लोकसभेला जे काही झालेलं आहे तेव्हा राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला होता आणि त्यानंतर कुठेतरी यांच्यामध्ये बिनसले अशी चर्चा सुरू होती. त्यानंतर कट्टू अशा प्रकारे जर ऍडजस्टमेंट सुरू असतील तर ही एक मोठी राजकीय घडामोड म्हणावी लागेल. आता तर दोन जागांसंदर्भात आपण चर्चा करतोय, मात्र राज्यातल्या अनेक जागांवर मनसेचे उमेदवार असू शकतात. आता जवळपास सात आठ उमेदवार तर राज ठाकरेंनी स्वतः जाहीरही केलेले आहेत आणि अर्थातच तिथे महायुतीचे कुठले ना कुठले उमेदवार असणार आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जर अशा प्रकारची काही ऍडजस्टमेंट पाहायला मिळाली तर त्याचे परिणाम कसे होतील? राज्यभराचा जर विचार केला तर का ही सेटलमेंट फक्त मुंबईतल्या या काही महत्त्वाच्या जागांसंदर्भातच असू शकते?
अर्थात मनसेचं बलस्थान हे मुंबई, नाशिक, काही प्रमाणात पुणे असं असू शकतं.
हम्म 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 हम्म
आणि त्या निमित्ताने तर या ठिकाणी आपण पाहिलं तर
तर ऋत्विकशी आपला थोडासा कॉन्टॅक्ट गेलेला आहे. ऋत्विककडून अधिकचे अपडेट्स आपल्याला घेणारच आहे, मात्र घ्यायचेच आहेत. मात्र ऋत्विक ज्या दोन जागांसंदर्भात सांगत होता आपल्याला माहिती, पहिली जागा जागा जी आहे दादर माहीम, जो खरं तर शिवसेनेचा गड आहे आणि त्यासोबतच मनसेसाठी ही महत्वाची जागा आहे, त्या जागेसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती. ऋत्विक, पुन्हा एकदा तुझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला आहे, तू तुझं उत्तर पूर्ण कर.
हा माधवी, असं म्हटलं जातं, खरं तर अशी म्हण आहे की दुश्मन का दुश्मन दोस्त होता है.
हम्म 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 हो.
त्याच मला वाटतं कुठेतरी म्हणीनुसार जर पाहिलं तर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांचाही सद्यस्थितीला जर शत्रू असेल तर ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे.
हम्म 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 हो. हम्म
आणि जर दोघांमध्ये ऍडजस्टमेंट झाली आणि प्रामुख्याने मुंबईमध्ये जर अशा पद्धतीची काही ऍडजस्टमेंट ते करू शकले तर निश्चित पद्धतीनं त्यामुळे नुकसान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे आणि फायदा या दोघांचाही होणार आहे.
हम्म हो. हम्म
आता मुंबईच्या जागांबाबत आपण बोललो, पण महाराष्ट्रभरात जर अशाच पद्धतीनं या ठिकाणी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक प्रकारे सहमती जर होणार असेल आणि एकमेकांच्या उमेदवाराला सांभाळून घेऊन अशा पद्धतीनं एक फ्रेंडली फाईट जर आपल्याला बघायला मिळणार असेल तर याचा धोका जो आहे हा फक्त उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नाहीये.
हो. हम्म हम्म हो.
आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप आणि अजित पवार असे तीन प्रमुख पक्ष आहेत.
हम्म
राज ठाकरे यांनी जो पाठिंबा लोकसभेला दिलेला होता हा मोदींच्या नावावरती दिलेला होता.
हो.
त्यामुळे राजकारणात कायमचं कोणी शत्रू नसतं, कायमचं कोणी मित्र नसतं. या कुठेतरी फॉर्म्युलानुसार मला वाटतं की राज ठाकरे आता कुठेतरी एकनाथ शिंदे यांना सोबत त्यांच्या जागा कशा वाढतात ह्या दिसत आहेत आणि याचा उलटा परिणाम असाही दिसतोय, ऍडजस्टमेंट किंवा एक युती होणार असेल, अर्थात ती ऑफिशियल युती जरी नसली पण जागा वाटपाच्या संदर्भात अशा पद्धतीनं जर त्यांची कुठेतरी अंडरस्टँडिंग असणार आहे तर याचा परिणाम भाजपवरती सुद्धा होताना दिसेल का, किंवा भाजपला यामध्ये कुठे दबाव तंत्राचा वापर करून जागा वाटपामध्ये झुकतं माप या ठिकाणी घ्यावं लागतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.
हम्म हो. हम्म हम्म हो.
त्यामुळे अनेक राजकीय दृष्ट्या यामधनं अर्थ निघतायत माधवी, आणि याचे परिणाम जे आहेत हे आपल्याला येत्या निवडणुकीत पाहायला मिळतीलच.
नक्कीच परिणाम तर पाहायला मिळतीलच. ऋत्विक, आणखी एक प्रेक्षक आहेत आपले राजकुमार मालवड नावाचे, त्यांचं असं म्हणणं आहे राज ठाकरे साहेबांनी महायुतीत जाऊन पंधरा ते वीस जागा घ्यायला पाहिजेत, फायदा नक्कीच होईल. तर अशा चर्चा वारंवार रंगताना दिसतात. मात्र ही केवळ एक ऍडजस्टमेंट असू शकते की थेटपणे पुन्हा एकदा एकत्रितरित्या लढूयात, काही जागांवर आम्हाला या जागा द्या, असं काही होऊ शकतं का खरंच सध्याच्या परिस्थितीमध्ये? कारण महायुतीमध्ये स्वतःच तीन पक्षांचं एवढं त्रांगडं आहे, अनेक ठिकाणी बातम्या येतात की आता अजित पवारांचं काय होणार. अशा परिस्थितीत राज ठाकरेंना ऍडजस्ट करणं ही किती मोठी जोखीम असू शकते, किती मोठं आव्हान असू शकतं जर खरंच अशा प्रकारे काही चर्चा झाल्या तर?
मला वाटतं आता या संदर्भातली चर्चा फार पुढे निघून गेलेली आहे, कारण राज ठाकरेंनी जेवढे पक्षाचे मेळावे घेतले या पक्षांच्या मेळाव्यामध्ये साधारण दोनदा जाहीररित्या हे सांगितलेलं आहे की जवळपास दोनशेहून अधिक जागा, दोनशे पंचवीस किंवा अडीचशे जागा ज्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ह्या मनसे लढणार आहेत.
हम्म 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 हो हम्म हम्म हो
या संदर्भात त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये त्यांची एक कोर टीम पाठवून तशा पद्धतीची चाचपणी सुद्धा सुरू केलेली आहे.
हम्म
बहुतांशी ठिकाणी त्यांनी त्यांचे उमेदवार सुद्धा जाहीर करून टाकलेले आहेत आणि संभाव्य उमेदवार कोण आहेत याची सुद्धा स्क्रीनिंग सुरू केलेली आहे.
हम्म हम्म
आता इतकी सगळी घोषणा केल्यानंतर पुन्हा एकदा महायुतीत सामील होऊन पंधरा ते वीस जागा म्हणा किंवा कितीही जागा म्हणा ह्या पदरात पाडून घेणं, अर्थात त्याची विनेबिलिटी म्हणा किंवा जिंकण्याची प्रोबॅबिलिटी ही जास्त असू शकते जसं आपले प्रेक्षक म्हणतात, परंतु एक पक्ष चालवत असताना आपण कुठल्या घोषणा करतो, कुठल्या लेवलला ऍडजस्टमेंट करतो, त्याचा संभाव्य धोका काय आहे आणि लॉंग टर्मच्या पॉलिटिक्समध्ये त्याचा आपल्याला कसा फायदा किंवा नुकसान होणार आहे याची चाचपणी तो पक्षप्रमुख करत असतो.
हम्म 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 हम्म
मला वाटतं त्याच दृष्टीने राज ठाकरेंनी हे जवळपास स्पष्ट केलेलं आहे की प्री इलेक्शन तरी किमान अशा पद्धतीनं कुठलाही आता तोडगा निघू शकणार नाही किंवा युतीमध्ये सामील होण्याचे जवळपास सर्व शक्यता ह्या आता धुसर झालेल्या दिसत आहेत.
हम्म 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 हम्म
येत्या काळात आपल्याला राज ठाकरे ह्या जास्तीत जास्त जागांवरती त्यांचे उमेदवार ते लढतील, पक्षाला एक उभारी सुद्धा मिळेल, एक नवं चैतन्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होईल.
हम्म
परंतु इलेक्शन नंतर पोस्टपोल अलायन्सच्या काही शक्यता ज्या आहेत या नाकारता येत नाहीत, त्या कशा पद्धतीने आता होत आहेत हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म
माधवी,
तू मगाशी ज्यांचा उल्लेख केलास अमित ठाकरे हे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू शकतील, तशा चर्चा खूप जोरदार आहेत. अमित ठाकरे यांनी जर ही निवडणूक लढवायची ठरवली तर त्यांच्यासाठी तू जसं म्हणतोयस की दादर माहीम संदर्भात चर्चा सुरू आहे किंवा तशी चाचपणी सुरू आहे, मात्र कुठल्या जागेसंदर्भात काही ठोस असा निर्णय होऊ शकतो किंवा मनसेच्या दृष्टीनं कुठली सेफ जागा आहे अमित ठाकरेंसाठी, आणि अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवणं ही किती मोठी गोष्ट ठरणार आहे, कारण आणखी एक ठाकरे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
नाही, मागच्या काही दिवसांपासून आपण तशा पद्धतीची बॅनरबाजी म्हणा किंवा कार्यकर्त्यांकडून मागणी जी आहे जोर धरताना आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते.
हम्म. हो.
पाठवले.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं मी मगाशी सुद्धा सांगितलं की तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, एक
हम्म.
मंत्रालय.
पश्चिम उपनगर, एक पूर्व उपनगर आणि एक दादर माहीम, अशा तीन मतदारसंघातून लेखी पत्र करून पत्र देऊन राज ठाकरेंना तशा पद्धतीची मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं मागणी झालेली आहे की आमच्या आमच्या मतदारसंघांमध्ये अमित ठाकरे हे उमेदवार मनसेचे होऊ शकतात आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे सगळे मनसैनिक उभे राहतील, त्यांना विजयी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील.
हम्म. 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 हम्म.
यामध्ये जसं दादर माहीमचा उल्लेख केला, जे खरं तर निवासस्थान आहे दादर, जिथून ज्या शिवतीर्थावरून मनसेचा जन्म झाला, ऐतिहासिक आहे दादर, कारण त्याच दादरमध्ये सेना भवन सुद्धा आहे.
हम्म.
याच दादरमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा दसरा मेळावा सुद्धा गाजत होता.
हम्म. हम्म.
याच दादरमध्ये आता गुढीपाडव्याला सुद्धा मनसेची रॅली होते. त्यामुळे दादरला मनसे आणि शिवसेना यांच्या या सगळ्या जडणघडणीत एक विशेष महत्व आहे आणि त्या दादरमधून जर अमित ठाकरे हे उभे राहणार असतील तर सगळ्यात मोठं आव्हान असेल ते म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून असलेले विद्यमान आमदार सदा सरवणकर यांची मनधरणी करणं.
हम्म.
आता ही मनधरणी करत असताना ते माघार घेत शिंदे यांची शिवसेना त्यासाठी तयार होईल का? मुख्यमंत्र्यांचं याबाबतचं काय म्हणणं आहे? सध्या जे सर्वे येत आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, मग महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील, यामध्ये सध्या सदा सरवणकर यांची स्थिती काय दाखवते आहे?
हम्म.
त्यांचं वय वाढलेलं आहे, अर्थात प्रकृतीच्या सुद्धा काही समस्या आहेत, परंतु त्यांच्या जागी त्यांचा मुलगा समाधान सरवणकर यांची सुद्धा जोरदार तयारी असलेली आपल्याला पाहायला मिळते. आज अख्ख्या दादरमध्ये, माहीमध्ये जर आपण पाहिलं तर ठिकठिकाणी समाधान सरवणकर यांचे सुद्धा बॅनर लागलेले आहेत आणि मोठ्या ताकदीनं विकास कामं जी आहेत ही या मतदारसंघामध्ये होताना दिसते.
हम्म.
इतकंच काय तर सिद्धिविनायक च्या न्यासावरती अध्यक्ष म्हणून सुद्धा सदा सरवणकर यांची नेमणूक केली आणि थोडे थोडके नव्हे परंतु अडीचशे कोटी रुपयांची तरतूद जी आहे ही सिद्धिविनायक मंदिरासाठी केलेली आहे.
हो.
त्यामुळे अशा काही गोष्टी करून सदा सरवणकर यांची मनधरणी करणं शक्य आहे का? त्यांना निवडणुकीपासनं निवडणुकीत उतरण्यापासनं थांबवण्यामध्ये पक्षाला यश येईल का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश येईल का? हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि तसं जर झालं तर मूळ अडथळा जो अमित ठाकरे यांच्या समोर असणार आहे शिवसेनेचा, त्याच्यामुळे पुन्हा एकदा म्हणतो की मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे.
हम्म.
अर्थात यामध्ये भाजपचा तर उल्लेख आपण केलेलाच नाहीये.
हो.
मागच्या जर विधानसभा निवडणुकीची आकडेवारी जर आपण पाहिली, मागच्या दोन विधानसभा निवडणुकीची, तर दुसऱ्या क्रमांकावरती अगदी काही मतांच्या अंतराने आपल्याला भाजपचे उमेदवार या ठिकाणी पाहायला मिळतात. अर्थात ते पराभूत जरी झालेले असले तरी त्यांची पराभवाची जी मार्जिन आहे ही फार कमी आहे आणि ती भरून काढण्यासाठी सर्वत्र आशिष शेलार जे भाजप मुंबईचे अध्यक्ष आहे हे सुद्धा प्रयत्न करताना दिसत आहेत.
हो.
त्यांची सुद्धा कार्यकर्त्यांची फौज मोठ्या प्रमाणात दादर माहीम मतदारसंघात कामाला लागलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महायुतीमधले दोन पक्ष ऑलरेडी या जागेसाठी इच्छुक आहेत. मनसेकडनं नितीन सरदेसाई जे कोर नेते, प्रमुख नेते आहेत पक्षाचे, ते सुद्धा तयारी करत आहेत. तर दुसरीकडे आता मनसेमध्ये अंतर्गत विरोध होत असल्यामुळे नितीन सरदेसाईंना आता अमित ठाकरे यांचं नाव पुढे येते. अशाच पद्धतीनं प्रकाश सुर्वे जे मागाठाण्यातनं एकनाथ शिंदे यांचे आमदार आहेत त्यांच्या विरुद्ध सुद्धा अमित ठाकरे यांच्या नावाची चर्चा आता सुरू झालेली आहे.
हम्म.
आणि जसं मी मगाशी म्हणालो, विक्रोळीमधून सुनील राऊत यांच्या विरोधात सुद्धा मंगेश सांगळे जे दोन हजार नऊ ला मला वाटतं निवडून आलेले होते त्यांच्या जागी आता अमित ठाकरे यांचं नाव या ठिकाणी घेतलं जाते.
हो
महादेव.
नक्कीच अमित ठाकरेंना जरी शिंदेच्या पक्षातून स्पर्धा कमी झाली किंवा त्यांच्याकडून जर उमेदवार दिला गेला नाही तरी ठाकरेंशी मात्र लढावं लागणार आहे. त्यामुळे कुठूनही अमित ठाकरे उभे राहिले तर त्यांच्यासाठी आव्हान मोठं असणार आहे. मात्र राज ठाकरेंची आजची भेट अनेक अर्थांनी खूप महत्त्वाची आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीच्या आधीची ही भेट असल्यामुळे, अचानक झालेली भेट असल्यामुळे या भेटीला वेगळं महत्त्व आहे. ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं आपल्याला ऋत्विकने सांगितलेलं आहे की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची प्रामुख्यानं याच विषयावर चर्चा झाली असावी की वरळी किंवा इतर जे मतदारसंघ आहेत अशा काही मतदारसंघांबाबत, म्हणजे खास करून वरळी आणि दादर माहीम या मतदारसंघांमध्ये काही ऍडजस्टमेंट करण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाली असावी असं सांगितलं जातंय. आपल्याला माहिती आहे, जसं ऋत्विकने सांगितलं, सदा सरवणकर हे दादर माहीम या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे अर्थातच शिंदे स्वतःची ही हक्काची जागा सोडणार नाहीत. असं सांगितलं जातं की सदा सरवणकर यांना सिद्धिविनायक न्यासाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, त्यामुळे त्यांना एक मोठं पद दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी या पदातून किंवा हा जो काही आग्रह आहे, हा जो काही दावा आहे तो सोडणार सोडावा यासाठी कुठेतरी चर्चा झाल्याची शक्यता आहे. मात्र दुसरी महत्त्वाची जागा आहे वरळीची. वरळीच्या जागेवर शिंदेकडे उमेदवार जरी नसला तरी ते आता उमेदवाराच्या शोधामध्ये आहेत. वरळीमध्ये आदित्य ठाकरे हे स्वतः आमदार आहेत, त्यामुळे या मतदारसंघावरही मनसेचा विशेष लक्ष आहे आणि तिथून संदीप देशपांडे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला एक वेगळं चित्र पाहायला मिळणार का हे बघावं लागणार आहे. त्यामुळे अशा काही महत्त्वाच्या जागांसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेऊन राज ठाकरेंनी चर्चा केल्याची शक्यता वर्तवली जाते. जसं ऋत्विकने आपल्याला सांगितलं की आजच मनसेची महत्त्वाची बैठक होणार आहे. अमित ठाकरे यांच्या उमेदवारीबाबत आज काही चर्चा होऊ शकते, त्यांना खरंच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवायचं की नाही या संदर्भात आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये या महत्त्वाच्या बैठकी आधी राज ठाकरेंनी अचानकपणे वर्षावर जाणं आणि त्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणं, या भेटीला अनेक अर्थांनी महत्त्व आहे. अनेक घडामोडी घडत आहेत, अनेक दावे होत आहेत सगळ्याच पक्षांकडून. महायुतीमध्येच ऑलरेडी खूप त्रांगडा आहे, तीन पक्षांमध्ये जागा वाटपावरनं तिढा आहे. खास करून भाजपचाही मुंबईमध्ये जास्तीत जास्त जागा लढवण्याचा आग्रह आहे. शिंदेंनाही अधिकाधिक जागा मुंबईमध्ये हव्या आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की ठाकरे जास्तीत जास्त जागा या महाविकास आघाडीमध्ये मुंबईमध्ये मागून घेणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जर टक्कर द्यायची असेल तर शिंदेना देखील जास्तीत जास्त जागा मुंबईमध्ये लढाव्या लागतील आणि अशा परिस्थितीमध्ये सगळेच पक्ष मुंबईतल्या जागांसाठी एकेका जागांसाठी मोठ्या प्रमाणावर आग्रही असणार आहेत. काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेऊयात आपण या सगळ्या भेटी संदर्भात. प्रेक्षकांना काय वाटतं? राणा सिंग म्हणतात काहीही करा पण मनसेला सत्तेत घ्या. त्यानंतर सचिन नावाचे प्रेक्षक आहेत ते असं म्हणतात अजित पवार बाहेर पडतील आणि राज ठाकरे महायुतीमध्ये येतील. खूप इंटरेस्टिंग अशी कमेंट आहे ही की अजित पवार बाहेर पडू शकतात आणि राज ठाकरेंची एंट्री होऊ शकते. मात्र जसं ऋत्विकने सांगितलं की आता या सगळ्या गोष्टींना खूप उशीर झालेला आहे, खूप धूसर अशी शक्यता आहे या गोष्टीची, कारण आता जागा वाटपासंदर्भात बऱ्यापैकी चर्चा झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जर अचानकपणे मनसेची एंट्री झाली तर काय करायचं. दुसरीकडे राज ठाकरेंनी देखील जवळपास सात उमेदवार आधीच जाहीर करून टाकलेले आहेत महाराष्ट्रभर फिरून आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये इतक्या उशिरा काही एक्सचेंज होईल का हा मोठा प्रश्न आहे. मॉन्स्टर नावाचे प्रेक्षक आहेत ते असं म्हणतात मनसे स्वतंत्र लढल्याशिवाय अस्तित्व निर्माण करू शकत नाही. मनसेने ही निवडणूक लढली खरं तर ते लढवणार आहेतच, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यासाठी ही मोठी परीक्षा असणार आहे, कारण इतके पक्ष सध्या राज्याच्या राजकारणामध्ये आहेत. महायुतीतले तीन पक्ष आहेत, महाविकास आघाडीचे तीन पक्ष आहेत, हे तीन तीन पक्ष जरी एकमेकांच्या समोर लढले तरी त्यांची ताकद वाढणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मनसे एक वेगळा पक्ष असणारे, त्यांचे उमेदवार असणारे, त्यांना ही निवडणूक लढणं आणि जिंकणं ही खूप आव्हानात्मक गोष्ट असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांनी जी काही हा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय त्यांच्यासाठी, त्यांच्या पक्षासाठी फारसा सोपा नाहीये. मात्र ते आता निवडणुकीच्या रिंगणात तर उभे राहिलेले आहेत आणि त्याच दृष्टीनं या महत्त्वाच्या बैठका देखील सुरू आहेत. प्रसाद महाडिक म्हणतात राज ठाकरे युतीसोबत गेल्यास त्यांचा अजित पवार होऊ शकतो. महायुतीमधून अजित पवारांची उचलबांगडी करणार आणि मनसेला महायुती घेणार, संतोष जुवेकर यांचं ही कमेंट आहे. त्यानंतर सचिन म्हणतात राज साहेब करिश्मा असलेलं नेतृत्व आहे. मॉन्स्टर म्हणतात पुढे राज ठाकरेंची गरज महायुती आणि महाविकास आघाडी दोघांना पडणार आहे, सात ते दहा आमदार मनसेचे येऊ शकतात असे त्यांची कमेंट आहे. तेजस पेडणेकर म्हणतात राज साहेब आपण काहीही करून सत्तेमध्ये आले पाहिजे, आम्हाला बाकी कोणी नको, महाविकास आघाडी तर अजिबात नको असं तेजस यांची कमेंट आहे. तर अशा अनेक कमेंट्स येत आहेत प्रेक्षकांच्या. प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरेंना घेतलं पाहिजे, काही प्रेक्षकांचं मत आहे की राज ठाकरेंना काही महायुतीसोबत घेतलं नाही पाहिजे. मात्र इथे प्रश्न वेगळा आहे, या काही जागांसंदर्भात ही भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात या आधी देखील आपल्याला राज ठाकरे आणि शिंदेंच्या भेटी आपण पाहिलेल्या आहेत, मात्र त्या भेटी वेगवेगळ्या मुद्द्यांवर होत्या, राज्यातल्या वेगवेगळ्या परीक्षा असतील किंवा वेगवेगळ्या मुद्द्यांच्या संदर्भात राज ठाकरेंनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतलेली होती. त्यामुळे त्या भेटी वेगळ्या कारणासाठी होत्या. तत्पूर्वी लोकसभेमध्ये मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र त्यानंतर राज ठाकरेंनी असं म्हटलेलं होतं की हा पाठिंबा हा पंतप्रधान पदी मोदींनी बसावं यासाठीचा पाठिंबा होता, तो केंद्रासाठीचा पाठिंबा होता, केंद्रातल्या नेतृत्वासाठीचा पाठिंबा होता. मात्र राज्यातली निवडणूक होती आणि या निवडणुकीला मात्र आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक ही लढवणार आहोत. त्यामुळे राज ठाकरेंनी त्यांचा हा स्टँड काही महिन्यातच बदललेला होता, त्यामुळे त्याची चर्चा झालेली होती. आणि त्यानंतर आता राज ठाकरे हे आज अचानकपणे वर्षावर जाऊन मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतात. आता या भेटीमागे नेमकं काय दडलंय अशी चर्चा होणं तर स्वाभाविकच आहे आणि त्यामुळेच या गोष्टीचा उहापोह करण्याचा, या गोष्टीची माहिती घेण्याचा आणि चर्चा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या भेटी संदर्भात काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. याशिवाय आज राज्यात अनेक घडामोडी घडत आहेत. तिकडे मराठा आणि ओबीसी आंदोलन सुरू आहे, त्यासोबतच थोड्याच वेळात कॅबिनेटची बैठक होणार आहे. निवडणुकांच्या आधीच्या या काही कॅबिनेटच्या बैठका राहिलेल्या आहेत, त्यामुळे या बैठकांमध्ये एका बाजूला खडाजंगी आणि दुसऱ्या बाजूला काही मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये काय होतं हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे राज्यातल्या या सगळ्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडींविषयीची इत्यंभूत माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर Mumbai Tak दिवसभर बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटलाही नक्की फॉलो करा. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.